संसार करत असताना करायचं आहे मला परमार्थ, राहुलरावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि सदा गोड गोड बोला. तर चला, इकडे मम्मीचं आणि माझं हळदी कुंकू चालू होतं. हे गुजराती आहे, त्यांच्यात अशी काही पद्धत नाही आहे, पण ते माझ्यासाठी करतात because मी महाराष्ट्रीयन आहे आणि मला आवड आहे म्हणून ते करतात. सो यावर्षी आमचे लाडू एकदम टायमावर झाले आहे. डायरेक्ट संक्रांतीच्या दिवशीच आम्ही बनवले होते सकाळी लवकर. त्याच्यानंतर इकडे चिक्कीची रेसिपी मी शेअर करते तुमच्यासोबत. तर इथे चिक्की बनवली होती मी. तर थोडंसं तूप घ्यायचं आहे, त्याच्यात थोडासा गूळ टाकायचा आहे गोडानुसार तुमच्या. त्याच्यानंतर भाजले तीळ आणि भाजले शेंगदाण्यांचा कूट केलेला होता, त्याला मिक्स करायचा आहे. त्याच्यात थोडीशी ड्रायफ्रूटची पावडर ॲड करायची आहे आणि खूप छान लागतं असं तो टेस्टला. त्यानंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5-7 मिनटं त्याला होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याला एका ग्रीस केलेल्या डिशमध्ये काढून घ्यायचे आणि 1-1.5 तास सेट व्हायला सोडून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, नंतर त्याच्या मस्तपैकी अशा वड्या पडतात 1-1.5 तासानंतर आणि एन्जॉय करा खाऊन. तर त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो माझ्या नंदेच्या घरी, कारण की यांच्यात भाच्यांना लाडू वगैरे खाऊ घालतात. आज खूप जास्त मान असतो भाच्यांचा. सो आम्ही तिचं औक्षण करायला गेलो होतो आणि तिला लाडू वगैरे तिच्यासाठी नेले होते मी आणि मी ओवाळलं. त्याच्यानंतर यांनीही तिला ओवाळलं आणि मग माझ्या नंदेच्याच घरी आम्ही होतो संध्याकाळपर्यंत, कारण की तिकडे कामसुद्धा होतं आमचं. तर असा होता आजचा माझा दिवस. Thank you for watching. Bye.